नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, pawan agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आपल्या आज स्वतःच्या अ, टरबुजाच्या प्लॉटमध्ये अ, तुम्हाला इथं दाखवण्यासाठी आज व्हिडिओ बनवतोय. त्याला पूर्णपणे आपल्या पवन ॲग्रोचीच प्रोडक्ट याला वापरलेले आहे. स्वतःचाच असल्यामुळे साहजिकच दुसरं काही आणायचं काम पण नाही पडलं. तर मित्रांनो, इथं अ, याच्यासाठी आपण रूट डायमंड जे आपलं ह्युमिक ॲसिड आहे याची सुरुवातीला ड्रेचिंग घेतली होती आणि नंतर पंचवीस पंचवीस जे आपलं खत आहे त्याचे अतिशय एक्सलंट या ठिकाणी रिझल्ट आपल्याला दिसून आले होते. पंचवीस पंचवीस खत याला वापरल्यामुळे जी एवढी जबरदस्त वाढ आहे, आता अतिशय उन्हामध्ये आपण हा व्हिडिओ घेतोय तरी सुद्धा एकदम सकाळी जर बघितलं तर असे पानं वगैरे कुठलाही रोग किंवा कीड याच्यावरती नाही आहे. याच्यावरती थ्रिप्स आणि मावा वगैरे याच्यासाठी आपलं डेंजर हे औषध घेतलं होतं, त्याचे सुद्धा या ठिकाणी खूप चांगले रिझल्ट आलेले. तसंच आपण अ, मिरचीवरती सुद्धा तेच स्प्रे घेतला होता, कारण याच्यात एक साईडला आपण मिरचीची सुद्धा लागवड केलेली. अ, मिरची सुद्धा अतिशय जोमामध्ये या ठिकाणी. आता सध्या अ, याला अ, तुम्ही बघता की फुलं लागलेले आता, तर आता मात्र आपण याला त्रेचाळीस छप्पनचा अ, जास्त वापर करणार आहे. त्रेचाळीस छप्पनमुळे जास्तीत जास्त आपल्याला फुलं लागायला सुद्धा मदत होईल. आणि कधी एक लक्षात ठेवा की कोणत्याही पिकाची मुळी जर आपल्याला चांगली ठेवायची असेल तर फॉस्फरसयुक्त खत आपल्याला जास्त वापरावं लागतात. तर आपल्या त्रेचाळीस छप्पनमध्ये त्रेचाळीस टक्के फॉस्फरस असल्यामुळं अ, इथं मुळीसुद्धा चांगली राहील आणि अतिशय उत्तम अशी या आपल्या टरबूज पिकाच्या फुलांची सेटिंग म्हणजे फळामध्ये रूपांतर अ, होणार आहे. तर त्याचा सुद्धा आपण या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात वापर करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला अ, आपले पवन ॲग्रोचे त्रेचाळीस छप्पन असो, पंचवीस पंचवीस असो, रूटमोर डायमंड असो किंवा डेंजर वरतून फवारणीचं थ्रिप्स, मावा, तुडतुडे, फुलकिडे याच्यासाठी, पांढरी माशीसाठी जर तुम्हाला अ, स- कोणतेही आपले अ, कलिंगडासाठी प्रोडक्ट पाहिजे असले तर निश्चित आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉल करा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या टरबूज पिकाचं जास्तीत जास्त उत्पादन घ्या. धन्यवाद.